नमस्कार, मी भारती शिंदे, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
महिलांसाठी पाककला व मुलांसाठी चित्रकला स्पर्धा श्री संत सावतामाळी मंडळाच्या वतीने आयोजन. ऐरोलीत श्री संत सावतामाळी मंडळाच्या वतीने महिलांच्या पाककलेला व मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली. पाककला स्पर्धेमध्ये 26 महिलांनी तर चित्रकला स्पर्धेत 30 मुलांनी सहभाग घेतला होता. पालक या पदार्थापासून विविध प्रकारचे अन्नपदार्थ पाककलेच्या माध्यमातून महिलांनी मेहनत घेऊन रेसिपी बनवली, तसेच मुलांनी सुद्धा उत्कृष्ट अशी चित्र काढली. याबाबत मंडळाचे सचिव rohit bhujbal यांनी विशेष कौतुक करून मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानले.
दीपाली वासनकर, पालकाची वडी.
प्रतिभा लोखंडे, पालक वडी. नूतन वाघुले, पालक मठरी, पालक मठरी क्रिस्पी.
ओके.
वृषाली भुजबळ, पालक कॉर्न सँडविच.
रंजना बंगू, पालकची चटणी.
अर्चना अभंग, पालकची इडली.
पालक इडली ना?
हॅलो हॅलो हॅलो, शेवटचे 3 मिनिटं राहिले. ज्यांचं ज्यांचं डेकोरेशन करून झालं असेल त्यांनी आपल्या सीट सोडून बाजूला राहायचं होतं सर्वांनी.
प्रिया योगेश धोडगे, पालक पनीर पुलाव.
शेवटचे 3 मिनिटं बाकी आहेत. ज्यांचं ज्यांचं झालं असेल डेकोरेशन करून त्यांनी बाजूला जायचं आहे. आपले जे परीक्षक उभं कुणीच राहायचं नाहीये.
नाव सांगा.
आमचे
प्रमिला वासनकर, मी नूडल्स, पालकापासून नूडल्स बनवते.
प्रमुख उपस्थिती आपल्या लागली आहे आपले स्वप्नीलजी डोके साहेब, स्वप्नीलजी धोडगे साहेब.
नूतन रामदास खेडकर.
काय बनवलं?
शाही पालक पुलाव.
चित्रकला काय आणि
पालकाचे धिरडे, पालकाचे धिरडे. मानसी नाईक, पालकाचे सॅलेड.
प्रियंका गोंधळे, नारळ पालक वडी. Sweet dish.
Aparna Shinde, पालक पराठा.
नमस्कार, मी सौ प्रीती रवी वासनकर आणि माझ्या रेसिपीचं नाव आहे पालक टिक्की. नमस्कार, मी शीतल महादेव शिंदे. मी पालकवडी बनवलेली आहे.
नमस्कार, मी सौ
या ठिकाणी
माझ्या रेसिपीचं नाव आहे पालक कॉर्न कॅसिडिया.
परीक्षक आलेले आहेत.
माझं नाव नम्रता शैलेश वासनकर. माझं नाव आहे नम्रता शैलेश वासनकर. पालक कोफ्ता कढी म्हणून आलं का?
शीतल जगन्नाथ पेटकर, पालक वडी.
शिंदे, मी पालक कटलेट बनवले. पालक सूप आणि पालक पुलाव. पालक मंचुरियन. अलका हरिश्चंद्र भुजबळ.
सोनल शिंदे, पालक वडी.
प्रियांश प्रियांश वासनकर. जोडगे दृश्या जोडगे, दृश्या जोडगे, रिधिमा, रिधिमा जोडगे, दुर्वेश लोखंडे.
तुला खाली धरायला काय नाही का?
मानसी फरासे. मानसी कोण? मानसी.
खाली धरायला तुला काय नाही का?
नाव डबल आले का? हा, नाव डबल टाकलं वाटतं.
सगळ्यांना खाली धरायला आहे ना काही ना काही?
आरोही, आरोही काटे, आरोही.
पालकाचे सॅलेड.
प्रियंका बोदळे, नारळ पालक वडी. Sweet dish.
Aparna Shinde, पालक पराठा.
खाली आवडीने खाणार खाऊ.
नमस्कार, मी
मंगला नाईक, पालक. जवळ जो बसला असेल त्यांना बाद करण्यात येईल. सर्वांनी तिकडे मागे, पिल्लरच्या मागे, पिल्लरच्या मागे.
नमस्कार, मी सेक्रेटरी rohit bhujabalसंत सावतामाळी मंडळ ऐरोली. श्री संत सावतामाळी मंडळ आयोजित महिलांच्या कलागुणांना वाव मिळवण्यासाठी आम्ही पाककला स्पर्धा ठेवली होती. जवळजवळ 26हून अधिक महिला आपले पदार्थ बनवून घेऊन आले होते आणि पालक हा आपण त्यांना विषय दिला होता आणि 26 ज्या महिला आहेत त्यांनी प्रदर्शन हे केलं होतं आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळवण्यासाठी आणि त्यांच्या त्या सर्व कलागुणांना त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आमचं हे संत सावतामाळी मंडळ हे कार्य करत आहे आणि असं पुढे चालू ठेवणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये महिला कशा प्रकारचे सक्षमीकरण करतील, कसे पुढे येतील हा विचार आम्ही मनामध्ये ठरूनच आम्ही ते पुढील वाटचाल करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच त्याचा फायदा आमच्या सर्व महिला भगिनींना होईल. आणि सर्वांना मी आवाहन करतो की 18 जानेवारी श्री संत सावतामाळी मंडळाचं कौटुंबिक स्नेहसंमेलन आहे आणि 19 जानेवारी स्वर्गीय गोविंद धोंडीबा भास्कर यांच्या स्मरणार्थ आम्ही रक्तदान शिबिर ठेवलं आहे, मोफत नेत्र शिबिर ठेवलं आहे आणि हेल्थ चेकअप ठेवलं आहे. तर मला वाटतं सर्वांनी त्या कार्यक्रमाला यावं ही आपणा सर्वांना संत सावतामाळी मंडळाकडून मी आग्रहाचं निमंत्रण देतो.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.